साठी कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही असे जिल्हा अधिकारी कार्यालयामधून समजले आहे. परंतु आतापर्यंत कुठलीही रॉयल्टी भरलेली नाही, तरी देखील सदर प्लांटमधून जवळपास हजारो ब्रास गौण खनिजाचे उत्खनन होऊन कधीच विल्हेवाट लावली आहे. सदर प्रकरणी काही तक्रार दाखल असून सुद्धा जिल्हाधिकाऱ्याकडे याबाबत काहीही ठेकेदारावर कारवाई करण्यात आली नाही. मात्र संबंधित ठेकेदारासोबत आर्थिक हितसंबंधापोटी सरकारी खुर्चीवर ठाण मांडून बसलेले भ्रष्ट अधिकारी या गोष्टीकडे दुर्लक्ष करीत आहे. दरम्यान दोन जून दोन हजार चोवीस रोजी महसूल सचिव मुंबई येथे आंदोलन करण्यात आले होते. याबाबत कारवाई करण्यासाठी खनिकर्म विभाग पुणे यांना कारवाईसाठी.